Ambernathमध्ये मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांच्या वतीनं महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. 26 जानेवारी रोजी कानसई गावातील वरच्या हनुमान मंदिराच्या प्रांगणात हा कार्यक्रम होणार आहे. यावेळी महिलांसाठी विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. दुपारी 4:30 वाजता शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून दुपारी 4:30 वाजता महिलांसाठी पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये उकडीचे मोदक आणि मिसळ असे दोन पदार्थ महिलांना घरूनच तयार करून आणायचे आहेत. तर सायंकाळी 6 वाजता महिलांसाठी संगीत खुर्ची, प्रश्नमंजुषा आणि उखाणे घेण्याची स्पर्धा होणार असून यातील विजेत्यांना पैठणी बक्षीस म्हणून दिले जाणार आहे. या व्यतिरिक्त कार्यक्रमाला येणाऱ्या सर्व महिलांना कुपन दिलं जाणार असून त्या माध्यमातून लकी ड्रॉ घेतला जाणार आहे. यामध्ये LED TV, सोन्याची नथ, इस्त्री, मिक्सर अशी बक्षिसं दिली जाणार असल्याची माहिती मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर यांनी दिली आहे. या कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन यांनी केलंय.
गेल्या 15 वर्षापासून आम्ही कानसई विभागामध्ये महिलांच्या विविध स्पर्धा, हळदी कुंकू आणि आंतरशालेय चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. मी Ambernathमधील शाळांना विनंती करतो की आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी पाठवावं आणि दुसरं विभागातील महिलांना पण विनंती करतो की आपण या स्पर्धेत भाग घ्यावा. याच्यामध्ये महिलांसाठी हळदी कुंकू, संगीत खुर्ची, पैठणीचा कार्यक्रम, त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये ज्या महिला सहभागी होतील त्यांना एक टोकन देण्यात येईल आणि लकी ड्रॉद्वारे LED screen, mixer, सोन्याची नथ, इस्त्री अशा प्रकारचे विविध पारितोषिकं त्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात येतील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.